आता बाजारामध्ये आवळा खूप सारे पाहायला मिळतात. या आवळ्यांना पाहून मला आठवण झाली ती काही वर्षापूर्वी लोकल ट्रेनने प्रवास करत असताना पहिल्यांदाच मी हा प्रकार बघितला, तो म्हणजे आवळा कँडी. चाखून बघितल्यानंतर खूपच छान आणि चविष्ट असं लागलं हे मला. तर म्हटलं चला त्याच पद्धतीची अगदी लोकल ट्रेनमध्ये मिळते तशीच सोप्या साध्या पद्धतीची आवळा कँडी आपण आज घरीच बनवूयात. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. आवळा कँडी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो ताजे आवळे घेतले आहेत. हे आवळे स्व-, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहे. मध्यम आकाराचे आवळे घ्यायचे आहेत, मोठे घेतला तरी देखील चालेल. आणि अर्धा किलो आवळ्यांसाठी इथे मी तीनशे ग्राम खडीसाखर घेतली आहे. अ, खरं तर इथे आपल्याला जी जाडी खडीसाखर असते ना खडेवाली, ती घ्यायची आहे, पण मला इथे नाही मिळाली म्हणून मी ही अशी छोट्या, अ, साईजचीच, अ, खडीसाखर घेतली आहे. ह्या खडीसाखर आपल्याला, अ, मिक्सरमध्ये बारीक करून ह्याची पिठी साखर करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं आणि त्यावरती इथे चाळण ठेवली आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला हे सर्व आवळे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये वाफवून घेतलं तरी देखील चालेल. सर्व आवळे चाळणीमध्ये टाकल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि साधारण वीस मिनिटं मोठ्या आचेवरती मी यांना छान असं वाफवून घेतलं आहे. वीस मिनिटानंतर आपले आवळे छान असे, अ, हे बघा वाफवून निघतात. तुम्ही बघू शकता इथे काही काही आवळे असे आपोआपच फुटले गेले आहेत. आता हे आवळे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आवळे थंड झाले की ह्याच्या आपल्याला, अ, पाकळ्या अशा वेगवेगळ्या करायच्या आहेत. बी वेगळी करायची आहे आणि पाकळ्या देखील अशा वेगळ्या करायच्या आहेत. हे बघा आता इथे जे आवळे फुटलेले होते ते अगदी व्यवस्थितपणे अलगदच ते निघतात, पण जर असे, अ, न फुटलेले आवळे असतील तर त्यांना असं बघा अंगठाच्या साहाय्याने थोडंसं असं हलकासा दाब द्यायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या आणि बिया अगदी सहजरित्या वेगवेगळे होतात. एकूण एक पाकळी आपल्याला ह्याची अशी छान अशी वेगवेगळी करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सगळ्या आवळ्यांच्या आपल्याला पाकळ्या काढून त्याच्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला खडीसाखरेची जी पूड घेतली होती ती पूड ह्याच्यामध्ये टाकायची आहे. पण यातले साधारण दोन चमचे, अ, मी ह्याची पावडर बाजूला काढून ठेवली होती, ती कशासाठी मी ते पुढे सांगेन. त्यानंतर आपल्याला छान असा अलगद, अ, हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण की आपले आवळा शिजलेले आहेत, त्यामुळे अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही पा-, सर्व पिठी साखर ह्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आवळा कँडी बनवण्यासाठी शक्यतो खडीसाखरेचाच वापर करायचा आहे आणि छान अशी मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी साधारण दोन चमचे इतपत लिंबाचा रस टाकला आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे काय होतं की आपली जी खडीसाखर आहे त्याची पुन्हा साखरेत रूपांतर होत नाही, छान असं पाणी सुटतं. लिंबामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे असे पदार्थ जास्त काळ टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये लिंबाचा समावेश करायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे जिरेपूड आणि चवीनुसार काळं मीठ टाकलं आहे आणि छान असं हे एकत्र करायचं आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, फॉस्फरस, लोह आणि कॅल्शियम असते. हे घटक आपल्या केसांसोबतच आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. रोज आवळ्याचं सेवन केल्यामुळे केस गळती वगैरे असेल तर तीसुद्धा थांबून जाते आणि खास करून आता हिवाळ्यामध्ये आपली त्वचा कोरडी होते, तर अशामध्ये आवळ्याचं सेवन नक्की करावं. म्हणजे याच्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेला छान असा ओलावा देतात. हे आवळा आपल्याला तीन दिवस असेच साखरेमध्ये मुरत ठेवायचं आहे, पण प्रत्येक दिवशी आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने पळी फिरवून घ्यायची आहे. हे बघा, मी दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ दाखवत आहे. म्हणजे हा साखरेला पूर्णपणे असं पाणी सुटलं आहे आणि असं दर दिवशी करत तीन दिवस आपल्याला सतत हे असं अधेमध्ये ढवळायचं आहे, जेणेकरून ह्याला साखरेमुळे वरती बुरशी किंवा तवंग वगैरे येणार नाही. तीन दिवस सतत आपल्याला ह्याच्यामध्ये दिवसातून एकदा तरी अशी पळी फिरवत राहायची. आता बघा, चौथ्या दिवशी हे आपले आवळे छान असे साखरेच्या पाकामध्ये मुरले गेले आहे. त्यानंतर आपल्याला हा साखरेचा पाक आणि आवळा वेगळा करून घ्यायचा आहे. एका चाळणीमध्ये हे सर्व आवळे काढून आपल्याला साधारण एक ते दोन तास फॅनखाली छान असे कोरडे करायला ठेवायचे आहेत. यामध्ये साखरेचा जो पाक आहे तो राहता कामा नये. छान असं आपल्याला एक ते दोन तास, दोन तासामध्ये छान असे कोरडे होतात. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला ह्याला सुकत ठेवायचं आहे. आणि हे जे आवळ्याचं पाणी आहे ना, साखरेचं आणि आवळ्याचं पाणी, ते टाकायचं नाही, त्याला एक उकळी काढायची आणि थंड करून बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि आवळा सरबत आपलं तयार होतं. आता माझ्या गॅलरीमध्ये ऊन येत नव्हतं, त्यामुळे मी हे आवळे दोन दिवस फॅनखाली छान असे कोरडे करून घेतले आहेत. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर साधारण एक ते दीड दिवस उन्हामध्ये ठेवून तुम्ही हे आवळे छान असे आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता इथे आवळे तुम्हाला कितपत कडक हवेत तितपत ह्यांना तुम्ही ऊन दाखवू शकता. नंतर मी ह्याच्यावरती एक चमचाभर जी खडीसाखरेची पिठी साखर केली होती ती टाकली आहे. आता तुम्ही ज्या परिसरात राहताय त्याच्या वातावरणानुसार पिठी साखर टाकल्यानंतर काही वेळेला ह्याला पाणी सुटू शकतं, तर अशा वेळेला काय करायचं, पाणी सुटलं तर पुन्हा एखाद दिवस तुम्ही फॅनखाली याला कोरडे करून घेऊ शकता. आवळा कँडी छान अशी कोरडी झाली की हवाबंद डब्यामध्ये भरून अगदी सहा महिन्यापर्यंतही छान राहते. तर बाजारसारखी आवळा कँडी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.